पिंक तैवान आणि Red Diamond या दोन्हींमध्ये जर कंपॅरिझन करायचं झालं तर पिंक तैवान हा रेड डायमंडला कोणत्याच परिस्थितीमध्ये ऐकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, Red Diamond तुम्ही लागवड केल्यानंतर रेड डायमंडला जे फळ येतं, फळ येण्याचं प्रमाण असतं ते अत्यल्प आहे. त्याच्यामुळेच त्याला इतर पेरूंच्या तुलनेमध्ये डबल भाव आहे, म्हणजे दुप्पट भाव आहे. जर 30 रुपये पिंक तैवानला भाव असेल तर Red Diamond 60 रुपये किलो विकला जातो. त्यानंतर Red Diamond हे पेरिशेबल आहे, 3 दिवसामध्ये फळ खराब होतं, त्यामुळे ते मार्केटला टिकत नाही. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, जे पिंक तैवान आपण 6 बाय 4 वरती लावू शकतो, 5 वरती लावू शकतो, ते रेड डायमंडला तसं दाट लावू शकत नाही आणि आपल्याला जे मॅक्झिमम उत्पन्न घ्यायचं आहे ते आपल्याला भेटू शकत नाही. आता आपली जी ही पूर्ण बाग आहे याच्यामध्ये आपल्याला तिसऱ्या हार्वेस्टिंगला जवळजवळ 80 टन माल भेटला आणि शेवटपर्यंत, सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत सरासरी 30 रुपयाचा दर आपल्याला भेटला. जर आपल्याला एवढा रेट भेटत असेल, एवढा पैसा होत असेल.